येत्या 13 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या ऐतिहासिक श्री साईबाबा शिर्डी परिक्रमा महोत्सवाची तयारी जोरदारपणे सुरू असून Green and Clean Shirdi Foundation, Shirdi ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित असलेल्या परिक्रमा महोत्सवासाठी आता श्री साईबाबा संस्थान प्रशासन आणि जिल्ह्यातील सर्वच शासकीय यंत्रणा सज्ज झाल्या असून श्री खंडोबा मंदिर येथे ध्वजाचं पूजन करून साई मंदिर गेट क्रमांक 4 समोर साई परिक्रमा सोहळ्याचे परंपरेप्रमाणे ध्वजारोहण श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच नवीन साई परिक्रमा लोगोचं अनावरण शिर्डी ग्रामस्थ आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी Goraksh Gadilkar, Green and Clean शिर्डीचे सर्व सदस्य, शिर्डीतील मान्यवर नेते मंडळी यांच्यासह ग्रामस्थ आणि साईभक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. याप्रसंगी साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर आणि ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे संस्थापक अध्यक्ष अजित पारख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
फाउंडेशन, त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थित या सोहळ्याचे आयोजक श्रीयुत अजितजी पारख, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे शिर्डीमधील सर्व मान्यवर मंडळी, सर्व साई भक्त. 2020 रोजी सुरू झालेला हा शिर्डी परिक्रमा सोहळा आज त्यांनी मोठं रूप जे आहे ते धारण केलेले आहे. मागच्या वर्षी जवळपास 1.25 लाख साई भक्त या शिर्डी परिक्रमा मोहिमेमध्ये सहभागी झालेले होते. या वर्षी सुद्धा आज या कार्यक्रमाचं ध्वजारोहण झालेलं आहे आणि 13 फेब्रुवारी रोजी आपली ही शिर्डी परिक्रमा जी आहे ती उत्सव त्या दिवशी आहे. तर या उत्सवाच्या निमित्तानं सर्व साई भक्तांनी या शिर्डी परिक्रमा महोत्सवामध्ये उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी मी करतो. शिर्डी परिक्रमा जो आहे या परिक्रमेमध्ये बाबांच्या जयघोषामध्ये जो आहे हा उत्सव सोहळा सहभागी होणार आहे. त्यामुळे बाबांच्या सानिध्यामध्ये जास्तीत जास्त काल आपल्याला या ठिकाणी राहता येईल आणि बाबांच्या सेवेचा आनंद घेता येईल. तरी पुन्हा एकदा सर्व साई भक्तांनी या शिर्डी परिक्रमा उत्सवामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं. या उत्सवाची सर्व तयारी जी आहे या उत्सवाची सर्व तयारी जी आहे Green and Clean Shirdi Foundation, Shirdi ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थांच्या मार्फत सुद्धा जे आहे आम्ही सर्वांनी मिळून ही एकत्रित तयारी केलेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे तयारी जी आहे ती सर्वांच्या माध्यमातून केली जाईल. आपण सर्वजण या ठिकाणी या आपला या ठिकाणचा जो शिर्डी परिक्रमेचा जो कालावधी जो आहे तो चांगल्या चांगल्या रीतीने कसा जाईल असा प्रयत्न आम्ही सर्वांनी केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना या शिर्डी परिक्रमेचं शिर्डी परिक्रमा उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो. त्याचप्रमाणे या ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचा जो लोगो जो आहे या लोगोचं सुद्धा अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. जे साई भक्तांनी हा लोगो तयार केलेला आहे, अच्युत पालो, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. अत्यंत चांगला लोगो त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यांना पद्मश्री सुद्धा जो आहे तो मिळालेला आहे. त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ओम साईराम.
परत ओम साईराम. 13 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिर्डी परिक्रमेसाठी श्री साई भक्तांना साईबाबांच्या या पावन सानिध्याचा अनुभव होणार याकरता संपूर्ण जगभरातील साई भक्तांना श्री गोरक्षनाथजी गाडीलकर साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण सोहळा करून साई भक्तांना शिर्डी परिक्रमेकरता आमंत्रण देण्यात आलेलं आहे. मी या वतीनं एवढं सांगू इच्छितो की गेल्या 6 वर्षापासून सुरू असलेला हा भक्तिमय आनंदाच्या सोहळ्याकरता आपण देखील शिर्डीमध्ये सकाळी 5:30 वाजता 13 फेब्रुवारीला खंडोबा मंदिरात यावं आणि या साई ऊर्जेचा अनुभव घ्यावा. आज ग्रीन अँड क्लीन शिर्डी परिवार त्याचप्रमाणे शिर्डीतील सर्वच मान्यवरांच्या हस्ते आज परिक्रमेचं ध्वजारोहण झालेलं आहे. अतिशय उत्साहात आनंदात संपूर्ण शिर्डी शहरातून जे ग्रामदैवत आहे त्यांचा परिक्रमा करून त्यांच्याकडे हा ध्वज घेऊन जाऊन तेथे पूजन करून आज शिर्डी परिक्रमेचं सर्व जगभरातील साई भक्तांना आमंत्रण करत आहोत. मी पुन्हा एकदा सर्व साई भक्तांना या परिक्रमेत सामील होऊन साई ऊर्जेचा अनुभव घ्यावा असं आवाहन करतो. 13 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 5:30 वाजता श्री खंडोबा मंदिरातून परिक्रमेला सुरुवात होईल. ओम साईराम.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.